जुनी मिल ट्रस्टच्या सभासदांना 35 वर्षांनी हक्काची जागा मिळणार. 9 जून रोजी ट्रस्टची सभा. 1988 साली सोलापुरातील बंद पडलेल्या जुनी मिलच्या जागा कोर्टाकडून लिलावात घेण्यासाठी कुमार करजगी यांनी जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती या ट्रस्टची स्थापना करून सभासदांकडून कोट्यवधी रुपये जमा करून 1996-98 साली ही जागा ट्रस्टच्या नावे कोर्ट रेषीवर करून खरेदी घेतली. सोलापुरात जुनी मिल कंपाऊंड, कंबर तलाव जवळील मोतीबाग, हिरज रोड, जुनी पोलीस लाईन जवळील उमानगरी व धर्मशील लाईन अशा पाच ठिकाणच्या या जागा कब्जा पावती व नगरभूमापन कार्यालयाकडून ट्रस्टच्या नावे मोजणी करून घेतलेल्या होत्या. परंतु ट्रस्टच्या मूळ सभासदांना या जागा आजपर्यंत देण्यात आलेल्या नव्हत्या. 16 जानेवारी 1998 साली आपल्या वडिलांच्या बाळ्यातील शेतावर प्रवर्तक वीणा दाते यांच्यामार्फत बोगस उमा सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन केली व आजसुद्धा ही जागा प्लॉट वाटप न करता शेतजमीनच आहे. जुनी मिल ट्रस्टची 137 एकर जागा शहर उपनिबंधक यांना हाताशी धरून खोट्या कागदपत्राद्वारे याच उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेत वर्ग करण्यात आली व पुढे एक वर्षानंतर त्याच्या उमा 1 ते 14 Water Front, The Square Front and Shop Owners Co-op Housing Society अशा बोगस पोटसंस्था बनवण्यात आल्या. नगर भूमापन कार्यालयातील 1996पासून ते आजपर्यंत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून खोट्या कागदपत्राद्वारे खोट्या फेरफार व नोंदी बोगस नॉमिनी उमा सहकारी संस्थेचे नावे करण्यात आलेल्या आहेत. आमच्या ट्रस्टची कोणतीही नॉमिनी नव्हती व प्रॉपर्टी कार्डावर नॉमिनी अशी नोंद कधीच होऊ शकत नाही. या बोगस उमा व इतर संस्थेच्या जागेच्या नोंदणी रद्द करण्याची प्रक्रिया ट्रस्टतर्फे सुरू आहे. सोलापूर महानगरपालिकेतील बांधकाम व नगररचना विभागातील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून प्राथमिक नकाशावर कोणतेही खरेदी विक्री अथवा बांधकाम करता येत नसताना येथे अवैधपणे विविध शैक्षणिक संस्था, घराचे मॉल व व्यवसायाचे बांधकाम करण्यात आलेले आहे. भूमी व मालमत्ता विभागातील कर्मचाऱ्यांच्या संगनमताने येथे अनेक अवैध होर्डिंग उभे करण्यात आलेले आहेत. येथील अवैध बांधकामावरचा कोट्यवधी रुपयाचा टॅक्स सोमपा अधिकाऱ्यांच्या संगनमताने न भरून महापालिकेचे कोट्यवधी रुपये बुडवलेले आहेत. संस्थेच्या वरील 137 एकर जागेतील सर्व लेआउट विकसित करण्यात आलेले आहेत. या जागावरील उमा सहकारी संस्थेच्या नावे मोजणी रोखण्यात आलेली आहे. उमा सहकारी संस्था व इतर सर्व संस्था रद्दबातल करण्याची प्रक्रिया उपनिबंधक यांच्याकडे सुरू आहे. या जागेतील नागेश करजगी ऑर्किड स्कूल, संजय घोडावत अकॅडमी व इतर सर्व शाळा या पूर्णपणे अनधिकृत व विनापरवान्याच्या असल्यामुळे ट्रस्टद्वारे त्या बंद करण्यात येतील. त्यामुळे या शैक्षणिक संस्थेतील मुलांचे भवितव्य धोक्यात आलेले आहे. ट्रस्टची सर्व 137 एकर जागा धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंद करण्यात आलेली आहे व धर्मादाय आयुक्त यांच्या परवानगीशिवाय या जागेचे कोणतेही व्यवहार करण्यास प्रतिबंध लादण्यात आलेले आहेत.
कुमार करजगी व त्यांचे हस्तक स्वर्गीय शरद मुथा व सुरेश कर्णिक यांनी ट्रस्टच्या मूळ सभासदांची फसवणूक करून या जागा अनधिकृतपणे खोट्या खरेदी खतावर इतर लोकांना विकल्या आहेत. त्यामुळे त्या जागा घेण्याच्या लोकांची सुद्धा फसवणूक झालेली आहे. ट्रस्टमधील गैरव्यवहारासाठी कुमार करजगी त्यांचे सर्व कार्यकारी मंडळ धर्मादाय आयुक्त यांनी 2006 साली कायमस्वरूपी बरखास्त केलेले आहे. तसेच त्यांच्यावर धर्मादाय आयुक्त, जिल्हा व मुंबई उच्च न्यायालय यांच्या या जागेबाबत कोणतेही व्यवहार करू नयेत अशा सक्त मनाई करत आलेले असताना सुद्धा कुमार करजगी व त्यांच्या हस्तकांनी या जागेचे गैरव्यवहार केल्यामुळे कुमार करजगी व सुरेंद्र कर्णिक यांचा जामीन रद्द होण्याची प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे अंतिम टप्प्यात आलेली आहे. कुमार करजगी व त्यांचे हस्तक वरील ट्रस्टची जागा जुनी मिल कामगारांच्या वारसांना घरे बांधण्यासाठी दान करतो, तसेच या ठिकाणी पत्रकार, माजी सैनिक, पोलिसांना मोफत घरे बांधण्यासाठी देतो अशा अफवा पसरवत आहेत. या ठिकाणी अनधिकृतपणे बाल महोत्सव भरवणे, लग्न समारंभ, सर्कस प्रदर्शन यासाठी अवैधपणे ही जागा देत आहे व लोकांची फसवणूक करत आहेत. ट्रस्टच्या जागेतून उड्डाणपूल जात असल्याने महानगरपालिका आयुक्त यांच्याबरोबर कुमार करजगीने कोणतेही अधिकार नसताना बैठक घेऊन या जागेबाबत TDR मागितला आहे व खोट्या सह्या केलेल्या आहेत. नगर भूमापन अधिकारी गजानन पौळ यांना हाताशी धरून नियोजित सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग व उड्डाण पूल यातील जागेवर बोगस उमा संस्थेची नावे लावून संगनमताने मोबदला लाटण्याचे कारस्थान सुरू आहे. कुमार करजगी ट्रस्टच्या लेटरहेडचा गैरवापर करत आहे. अशाच पद्धतीने कुमार करजगीने कोर्ट रिसिव्हर असल्याची खोटी बतावणी करून DRM railway यांच्याकडून खोटी NOC मिळवलेली होती, ती सुद्धा ट्रस्टने रद्द केलेली आहे. 35 वर्षानंतर कुमार करजगी व त्यांच्या हस्तकांच्या या सर्व बोगस कारवाया रोखण्यामध्ये जुनी मिल ट्रस्टच्या नवीन पदाधिकाऱ्यांना यश मिळालेलं आहे. ट्रस्टच्या मूळ सभासदांना कायदेशीररित्या जुनी मिल जागेचे प्लॉट वाटप करण्यासाठी 9 जून 2024 संध्याकाळी 5 वाजता समाज कल्याण केंद्र, रंगभवन येथे सोलापूर या ठिकाणी सभेचे आयोजन केले आहे. कुमार करजगी व त्याच्या हस्तकांच्या जुनी मिल जागेबाबतच्या कोणत्याही अफवावर नागरिकांनी विश्वास ठेवून आपली फसगत करून घेऊ नये व या सर्व जागेतील अनधिकृत बांधकामे, व्यवसाय, होर्डिंग संबंधितांनी तात्काळ हटवून घ्यावीत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या सर्व गैरव्यवहाराच्या तक्रारी मुंबई उच्च न्यायालय, धर्मादाय आयुक्त, जिल्हा अधिकारी, नगर भूमापन अधिकारी सोलापूर महानगरपालिका व शहर उपनिबंधक यांच्याकडे केलेल्या आहेत, अशी माहिती डॉक्टर संदीप आडके यांनी दिली आहे.